नमस्कार मित्रांनो, मी hemantchaudhari आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण ऑनलाईन पद्धतीने पैसा कसा कमवू शकतो ह्याविषयी पूर्ण माहिती. मी तुम्हाला आज असे 4 मार्ग सांगणार आहे. या 4 मार्गाचा वापर करून किंवा ह्या आपल्या 4 बिझनेस आयडियाचा वापर करून तुम्ही इझिली ऑनलाईन पद्धतीने अर्निंग करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला जी काही अर्निंग पाहिजे आहे अनलिमिटेड पद्धतीने तुम्ही पैसासुद्धा कमवू शकतात. पण सर्वात महत्त्वाचं की ह्या ज्या काही स्टेप्स आहेत ह्या तुम्ही इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. तुम्हालाही माहिती आहे कोणतीही गोष्ट केल्याशिवाय होत नाही आणि ती करण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ आणि थोडं नवीन काहीतरी युनिक करणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केल्यात ना तर 100% तुमचासुद्धा व्यवसाय हा ग्रो होईल किंवा तुम्हीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने पैसा कमवू शकतात. जर तुम्हाला ह्या सगळ्या चारही बिझनेस आयडियाज रिलेटेड काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि माझ्याशी डायरेक्ट संवादसुद्धा तुम्ही साधू शकतात. तर सर्वात महत्त्वाचं काय, जर तुम्हाला तुमचा ऑनलाईन पद्धतीने अर्निंग करायची असेल, तुम्हाला घरी बसून ऑनलाईन पद्धतीने पैसा कमवायचा असेल तर आज आपण 4 हे बिझनेस आयडिया समजणार आहोत. तर त्यातली पहिली बिझनेस आयडिया आहे तुम्ही तुमचं कॉन्टेंट क्रिएट करू शकतात. हे ऑनलाईन पद्धतीने अर्निंग करण्याचा सर्वात बेस्ट सोर्स आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की लोक सगळे जे काही आहेत ते आता ऑफलाईन नाही आहेत, सगळे लोक आता ऑनलाईन आहेत. तुम्ही सुद्धा कितीतरी वेळ तुमचं यूट्यूबवर घालवतात, इंस्टाग्रामवर घालवतात किंवा फेसबुकवर घालवतात. मग तुम्ही विचार करा, ज्या ठिकाणी लोक आहेत त्या ठिकाणी आपण का नको? आणि दरवेळेस आपण कॉन्टेंट, लोकांचं कॉन्टेंट बघण्यापेक्षा आपण स्वतःचं कॉन्टेंट तयार करायचं आणि आपण कॉन्टेंट टाकायचं. त्या बदल्यात आपल्याला इंटरनेट पैसा देतो, गुगल पैसा देतो, यूट्यूबसुद्धा आपल्याला पैसा देतो. मग आपण ह्या दृष्टिकोनाने का नाही विचार करत की आपण सुद्धा आपलं स्वतःचं कॉन्टेंट तयार करावं, लोकांनी आपलं कॉन्टेंट बघावं, लोकांमध्ये आपलं स्वतःचं एक इम्पॅक्ट क्रिएट करावं. प्रत्येकाचा क्वेश्चन असतो की नाही मग मी काय बनवायचं, मी कसं बनवायचं, मी दिसायला वाईट आहे. पण सुरुवात करताना प्रत्येक व्यक्तीने शून्यापासून सुरुवात केलेली असते. त्याच्याकडे चांगला कॅमेरा नसतो, त्याचा लुक चांगला नसतो, पण ते सुरुवात करतात. आपल्याला सुद्धा महत्त्वाचा हा भाग आहे की आपण सुरुवात करणं गरजेचं आहे. तुम्ही माझं जर एक्झाम्पल घेतलं ना तर जो माझा पहिला व्हिडिओ होता तो जर तुम्ही बघितला आणि आत्ताचा व्हिडिओ बघितला तर यामध्ये तुम्हाला भरपूर जास्त डिफरन्शिएट बघायला भेटेल. म्हणजे त्यावेळेस मी खूप माझ्याकडे कॉन्फिडन्ससुद्धा नव्हता, मी फक्त कॅमेरासमोर येऊन बोलत होतो. पण आत्ता जर बघितलं माझ्याकडे व्यवस्थित पद्धतीने कॉन्फिडन्स आहे आणि त्या कॉन्फिडन्सच्या बेसवर मी जास्तीत जास्त व्यवस्थित पद्धतीने कॉन्टेंट आणून द्यायचा प्रयत्न करतोय. मग आपल्या मराठी लोकांपर्यंत माझं जे काही डिजिटल स्किल्स, डिजिटल नॉलेज आहे ते मी शेअर करतोय. त्यातनं आपल्या मराठी लोकांना त्यांचा डिजिटल पद्धतीने व्यवसाय कसा वाढवता येईल याविषयी इन्फॉर्मेशन मिळते. आणि त्याचबरोबर त्यांना जर नवीन व्यवसाय चालू करायचा असेल डिजिटल पद्धतीने तर तो कसा चालू करता येईल ह्याविषयी पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर माहिती मिळत जाते. मग तुम्हाला सुद्धा हेच करायचं आहे की तुमचं स्वतःचं कॉन्टेंट बनवायचं आहे. तुम्हाला तुमच्या जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ बनवायचे, ग्राफिक्स बनवायचे किंवा रील्स बनवू शकतात, तुम्ही शॉर्ट्स बनवू शकतात आणि ते तुम्ही इंटरनेट म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर शेअर करू शकतात. याच्याने काय होईल, तुम्हाला जास्तीत जास्त लोकं बघतील, जास्तीत जास्त तुमचे फॉलोअर्स वाढतील, तुमचे सबस्क्रायबर्स वाढतील आणि यामुळे तुम्हाला त्यातनं ॲडसेन्समधनं पैसा भेटतो. म्हणजे तुम्हाला ते ॲड दिसतात ना, ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघतात आणि स्टार्टिंगला तुम्हाला ॲड दिसतात, तर ॲड तुमच्यासुद्धा यूट्यूब चॅनलवर लागतील आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला यूट्यूब पैसा देईल. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पहिलं जे काही आपली बिझनेस आयडिया आहे कॉन्टेंट क्रिएशन यामधनं अर्निंग करू शकता. त्याचबरोबर स्पॉन्सरशिप काय असतं की तुम्ही बघितलं असेल बरेचसे लोक काय म्हणतात की नाही हा हा मोबाईल आहे, खूप छान आहे, असं आहे तसं आहे, तुम्ही जर तुम्हाला वाटलं तर नक्कीच चेक करा. म्हणजे ते लोक काय करतात, प्रमोट करतात किंवा एखादा व्यक्ती म्हणतो ॲप प्रमोट करतो, हे ॲप डाउनलोड करा किंवा या ठिकाणी तुम्ही कोर्सेस आहेत ते लर्निंग करा, किंवा तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी बघितलं असणार की रमी वगैरे अशा पद्धतीचे ॲप लोक प्रमोट करतात, जे हिरो हिरोईन्स आहेत किंवा यूट्यूबर्स आहेत ते प्रमोट करतात. तर मग आपल्यालासुद्धा काय करायचं, जर आपल्याकडे चांगले सबस्क्रायबर्स आलेत ना तर आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने आपली जी कॅटेगरी असेल, समजा एज्युकेशन कॅटेगरी असेल तर आपण educational content, educational apps, educational websites, educational business promote करू शकतो. ते आपल्याला ऑटोमॅटिक पुढे जाऊन समजतं, पण अगोदर हे महत्त्वाचं आहे की आपण कॉन्टेंट क्रिएट करायला सुरुवात करायला हवी. तर हे आपली पहिली बिझनेस आयडिया झाली कॉन्टेंट क्रिएशन. आता 2 नंबरला येतं सेल सर्व्हिसेस. म्हणजे काय, जर आपल्याला एखाद्या गोष्टीत नॉलेज असेल, एखाद्या गोष्टीत स्किल असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने ते विकू शकतो. समजा आपल्याला जर फोटोग्राफी व्यवस्थित पद्धतीने येत असेल तर आपण चांगले चांगले फोटो क्लिक करून अशा बऱ्याचशा वेबसाईट्स आहेत त्या वेबसाईटवर जाऊन ते फोटो अपलोड करू शकतो आणि त्या ठिकाणी ज्या लोकांना ते फोटोची गरज असेल ते फोटो घेण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला पे करतील आणि त्या बदल्यात तुम्हाला अर्निंगसुद्धा होईल. म्हणजे हे फोटोग्राफी झालं. त्यानंतर समजा आता हा माझा यूट्यूबचा व्हिडिओ तुम्ही बघतायत, हा व्हिडिओ जर मला कोणी एडिट करून दिला, म्हणजे जर तुम्हाला ते एडिट करता येत असेल आणि मग तुम्ही काय म्हणणार की एखाद्या पर्सनला सांगणार की मी तुमचा व्हिडिओ एडिट करून देतो, तुम्ही मला त्या बदल्यात पैसे द्या. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही तुमची जी काही सर्व्हिस असेल ती सेल करू शकतात आणि त्या बदल्यात त्यातनं पैसा घेऊ शकतात. त्यानंतर landing pages, website designing, graphic designing, बरेचसे असे कॉपी रायटिंग्स म्हणतात, परत Facebook ads, Google ads, SEO, असे विविध प्रकारचे काही डिजिटल स्किल्स आहेत ते स्किल्स आपण शिकू शकतो आणि ते लोकांना ऑनलाईन पद्धतीने त्या बदल्यात सर्व्हिसेस देऊ शकतो. म्हणजे अशा जर सर्व्हिसेस आपण दिल्यात ना तर 100% आपली चांगली अर्निंग होऊ शकते. तुम्ही बघितलं फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामवर ज्या काही ॲड्स असतात ते कोणीतरी एजन्सी किंवा कोणीतरी पर्सन तो चालवतो, लावतो आणि त्यानंतर ते ॲड्स आपल्याला दिसतात. मग त्या ॲड्स लावून देण्यासाठी तुम्ही लोकांना मदत करू शकता. तुमच्या शेजारी जर एखाद्या व्यक्तीचा बिझनेस असेल, सलूनचा बिझनेस असेल आणि त्याला जर तुम्हाला प्रमोशन करायचं असेल तर तुम्ही फेसबुकच्या ॲड्स लावू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही लोकांना ॲड्स वगैरे लावून दिल्यात ना तर त्या बदल्यात तुम्हाला लोक पैसा देतील. जर तुम्ही माझ्यासारखे यूट्यूबर्स लोकांना व्हिडिओ एडिटिंग करून दिली, त्यांचं जे काही थंबनेल आहे ते व्यवस्थित पद्धतीने एडिट करून दिलं तर त्यासाठी सुद्धा लोक तुम्हाला पैसा पे करतील. म्हणजे असे विविध सारे स्किल आहेत जे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही शिकू शकतात आणि त्या सर्व्हिसेस लोकांना देऊ शकतात. हे सोपं आणि सिम्पल असं फॉर्मॅट आहे. यामध्ये तुम्हाला जर नोकरी जरी करायची असेल कुठं तरी तुम्ही नोकरी करू शकतात किंवा ॲज अ फ्रीलान्सर म्हणजे तुम्ही एकटे बसून घरी तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा तुमच्याकडे PC असेल त्यावर बसून तुम्ही हे काम करू शकतात. हे सुद्धा बेस्ट असं ऑप्शन आहे, यातनं तुम्ही अर्निंग करू शकता. तर आपली दुसरी बिझनेस आयडिया काय झाली, सेल डिजिटल सर्व्हिसेस. आता या ठिकाणी डिजिटल सर्व्हिसेस विकल्यात. आता आपण पुढचं काय पाहणार आहोत, सेल डिजिटल प्रोडक्ट. आता या ठिकाणी सुद्धा तुमच्याकडे बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जर तुमच्याकडे एखादं नॉलेज असेल, स्किल असेल, त्या नॉलेजला स्किलला तुम्ही ई बुक्समध्ये कन्वर्ट करू शकता, तुम्ही टेम्पलेट्समध्ये कन्वर्ट करू शकता, तुम्ही कोर्सेसमध्ये कन्वर्ट करू शकता, तुम्ही वेबिनारमध्ये कन्वर्ट करू शकतात आणि हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने विकू शकतात. आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे, तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी गेलात, तुम्ही लोकांचे ऑनलाईन कोर्सेस घेतले असतील किंवा तुम्ही लोकांचे ई बुक्स घेतले असतील, तुम्ही लोकांचे वेबिनार अटेंड केला असेल, लोकांचे तुम्ही टेम्पलेट्स घेतले असतील. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचे स्वतःचे टेम्पलेट्स, वेबिनार किंवा कोर्सेस बनवू शकतात आणि ते लोकांना सेल करू शकतात. पण त्यासाठी तुमच्याकडे प्रॉपर एखादं स्किल असायला हवं किंवा तुम्हाला तुमचं ई बुक तयार करता यायला हवं, तुम्हाला वेबिनार घेता यायला हवं किंवा तुम्हाला तुमचं कोर्स तयार करता यायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्हाला जमलं ना तर तुम्ही 100% ऑनलाईन लोकांना तुमचं जे काही स्किल असेल, जे काही नॉलेज असेल ते तुम्ही विकू शकतात आणि त्या बदल्यात तुम्ही पैसा घेऊ शकतात. तर हे सुद्धा तुम्ही इतकं सोपं आहे ना, यामध्ये जर तुम्ही ठरवलं आणि तुम्हाला जर करायची इच्छा असेल, तुमच्या फक्त माइंडला एकदा तुम्ही कमांड द्या, माइंडला शिकवा की नाही आपल्याला डिजिटल पद्धतीने अर्निंग करायची. थोडे दिवस लागतील तुम्हाला शिकायला. जर तुम्ही ऑलरेडी तुम्ही जर हे इंटरनेट फ्रेंडली असाल किंवा लॅपटॉप PC friendly असाल तर तुम्हाला शिकायला वेळ कमी लागेल. पण सर्वात महत्त्वाचं हे जे काही नॉलेज आहे, हे स्किल तुम्ही जर लॅपटॉप किंवा इंटरनेट फ्रेंडली नसाल तर तुम्हाला थोडा वेळ लागेल, ते शिकून घ्यावं लागेल. पण एवढं काय अवघड नाही. ह्या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वतःचा डिजिटल प्रोडक्ट बनवू शकतात आणि ते ऑनलाईन पद्धतीने इझिली विकू शकतात. तुम्ही बघितलं असेल बरेचसे लोक कोर्सेस विकतात, ई बुक्स विकतात, मग तुम्ही का नाही विकू शकत? तुमच्याकडे सुद्धा एक युनिक स्किल असेल, युनिक नॉलेज असेल. तुम्ही पहिल्यांदाच तुमच्या माइंडसेटला हे क्वेश्चन करू देतात की माझ्याकडे नॉलेज काय आहे, मी काय लोकांना विकू शकतो, मी काय लोकांना शिकू शकतो. पण प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही स्किल असतो. आजकाल लोक शेती करतात, ते शेती कशी करायची हे शिकवतात, शेळीपालन कसं करायचं हे शिकवतात, एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेस कसं करायचं ते शिकवतात, डिझायनिंग कशी करायची ते शिकवतात, टेन्शन घ्यायचं नाही हे शिकवतात, पोट कमी करायचं म्हणजे आपलं जे काही चरबी असेल ती कमी करायची ते शिकवतात लोकं. त्यानंतर लोकं रिलेशनशिप म्हणजे नवरा बायकोने कसं राहायला पाहिजे हे शिकवतात, मुलं बाळांसोबत कसं राहायचं हे शिकवतात.
मग आपल्याकडे सुद्धा काहीतरी युनिक स्किल असेल ना, आणि नसेल तर ते आपण शिकू शकतो. थोड्या दिवसासाठी आपण आपला वेळ देऊ शकतो. त्यासाठी इंटरनेटवर जायचं, त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस असतील ते कोर्सेस घ्यायचे किंवा इंटरनेटवर जाऊन ते रीडिंग करायचं, नवीन 2-4 बुक्स रीड करायचे. ऑटोमॅटिकली आपल्याला त्या गोष्टीविषयी माहिती होत जाते आणि जर त्या गोष्टीविषयी माहिती होत गेली तर आपण लोकांनाही त्या गोष्टीची माहिती देऊ शकतो आणि त्या बदल्यात आपण ॲज अ प्रोडक्ट सर्व्हिस म्हणजे ॲज अ प्रोडक्ट म्हणून विकतो त्यांना आणि त्या प्रोडक्टमधनं आपण पैसासुद्धा कमवू शकतो. म्हणजे जर तुम्ही ई बुक विकला तर त्याच्यातनं पैसा येऊ शकतो, कोर्स विकला त्याच्यातनं पैसा येऊ शकतो, तुम्ही वेबिनार घेतला त्यातनं पैसा येऊ शकतो. मग तुम्ही विचार करा, एवढं काही अर्निंगचं सोर्स आहे, इझिली आपण ऑनलाईन पद्धतीने घरी बसून आपण लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. पण हे आजकाल आपल्या लोकांमध्ये त्या गोष्टी करण्याची धमक नाही आहे. लोकं काय करतायत, ऑफलाईन बिझनेस करायचा. आता ऑफलाईन बिझनेसने ऑनलाईन बिझनेस जर पकडला ना तर खूप डिफरन्शिएट आहे. जर ऑफलाईन बिझनेस करायला गेलात तर तुम्हाला बेसिकली तुमचं स्वतःचं शॉप पाहिजे, त्यानंतर त्या ठिकाणी एम्प्लॉय पाहिजे, त्या ठिकाणी तुमच्याकडे सामान रेडी पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला डेली सकाळी 7 वाजता तुमचं शटर ओपन करावं लागेल, संध्याकाळी 9 वाजता तुमचं शटर डाऊन करावं लागेल. मग ह्यापेक्षा आपण हे ऑनलाईन जर बिझनेस विचार केला तर आपल्याला एकदा ते लर्निंग घ्यायची आहे, एकदा बुक बनवायचं आहे, एकदा कोर्स बनवायचा आहे आणि आपण एकदा बनवलेला कोर्स 100 वेळा लाखो वेळा विकू शकतो आणि त्यातनं अर्निंग करू शकतो. मग हे बेस्ट आहे की आपल्याला ते बेस्ट आहे? तुम्ही कोणत्या ठिकाणी तुमचा वेळ वाया घालवणार आणि कोणत्या ठिकाणी अर्निंग करण्यासाठी तुम्ही विचार करणार? लोक ऑलरेडी करोडो रुपये कमवत आहेत डिजिटल बिझनेस, ऑनलाईन बिझनेस आणि ऑनलाईन डिजिटल बिझनेस म्हणजे काय, हीच कॉन्सेप्ट आहे सगळीकडे. एक तर तुम्ही तुमचं स्वतःचं कोर्स, ई बुक किंवा वेबिनार बनवा आणि ते विका, त्यानंतर नाही तर तुम्ही तुमचे स्वतःचे सर्व्हिसेस विका, त्यानंतर तुम्ही नाही तर स्वतःचं कॉन्टेंट बनवा, तुम्हाला पैसा मिळणार म्हणजे मिळणार. तर ह्या आपल्या तिसरी जी काही आपली बिझनेस आयडिया झाली आपण बघितली, सेल your product, म्हणजे अशा पद्धतीने आपण बघितलं. त्यानंतर लास्टला येतं affiliate marketing. आता हे affiliate मार्केटिंग ही सुद्धा बेस्ट अशी कॉन्सेप्ट आहे. आपल्या इंडियामध्ये आता हळूहळू ह्या गोष्टी रुजवायला लागल्या आहेत किंवा ह्या गोष्टी यायला लागल्या आहेत. फ्युचर खूप मोठं आहे ॲफिलिएट मार्केटिंगचं, कारण ऑलरेडी अमेरिका किंवा अदर कंट्रीजमध्ये भरपूर ठिकाणी यातनं लोक करोडो रुपये कमवत आहेत महिन्याला. मग आपण सुद्धा इझिली कमवू शकतो, फक्त थोडा वेळ लागेल आणि ते शिकत राहायला आपण गरजेचं आहे, कारण फ्युचर यामध्ये आहे, फ्युचर डिजिटल आहे किंवा फ्युचर पूर्णपणे इंटरनेटवर आहे. मग आपण सुद्धा त्याकडे फोकस करणं खूप गरजेचं आहे. आपण ऑफलाईन बिझनेसमध्ये राहिलो ना, उद्या अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा झोमॅटो, स्विगी, ओला, उबर यासारख्या मोठमोठ्या कंपनी आपल्या बिझनेसला पूर्णपणे संपवून टाकतील. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की आपण सुद्धा ऑनलाईन पद्धतीने यायला हवं आणि ऑनलाईन पद्धतीने आपण सुद्धा अर्निंग करणं गरजेचं आहे. तर आपण चौथ्या नंबरला बघितलं affiliate marketing. Affiliate मार्केटिंगमध्ये सिम्पल एक्झाम्पल, जर एखादा व्यक्ती, तुम्ही यूट्यूबवर कॉन्टेंट बनवताय, तुमचा एखादा ब्लॉग आहे, त्यावर तुम्ही लिहू शकतात की बेस्ट मोबाईल्स अंडर 20,000, म्हणजे 20,000च्या आतमध्ये सगळ्यात चांगले मोबाईल्स कोणते. असं जर एखाद्याने इंटरनेट गुगलला सर्च केलं तर त्याला तुमचा ब्लॉग दिसेल आणि ब्लॉगवरनं त्याला कळेल की नाही हा हा मोबाईल आहे आणि त्या मोबाईलची लिंक ऑलरेडी तुम्ही टाकलेली असेल त्या ठिकाणी तुमच्या ब्लॉगमध्ये, त्यावर लोक क्लिक करतील आणि सर डायरेक्टली ते आपल्या तुमच्या अमेझॉन किंवा कोणत्याही जी वेबसाईटची तुम्ही लिंक दिली असेल, ॲफिलिएट लिंक, त्यावर जाऊन ते विकत घेऊ शकतात. मग त्यातनं तुम्हाला कमिशन भेटेल. अशा पद्धतीने तुम्ही अर्निंग करू शकतात. म्हणजे हे सिम्पल आहे. यूट्यूबला जर तुम्ही व्हिडिओ बनवलेत ना, तर यूट्यूबला तुम्हाला काय करायचं, यूट्यूबला व्हिडिओ बनवले त्याची लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शनमध्ये द्यायची आणि त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर लोकं क्लिक करतील आणि तुमचा तो प्रोडक्ट विकत घेतील आणि त्या बदल्यात तुम्हाला पैसा हा मिळत राहील. म्हणजे अशा सिम्पल आणि सोप्या पद्धतीने तुम्ही अर्निंग करू शकतात. तर ह्या पद्धतीने त्याचबरोबर बरेचसे असे काही प्लॅटफॉर्म बेस आहेत किंवा ब्रँड बेस डिजिटल प्रोडक्ट्स आहेत ते तुम्ही विकू शकता, डिजिटल सर्व्हिसेस तुम्ही विकू शकतात. त्यासाठी तुम्हाला जर डिटेल्स माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्याशी डायरेक्टली संवाद साधू शकतात, म्हणजे आपण डायरेक्टली डिस्कससुद्धा करू शकतो. तर आजचे हा आपण 4 बिझनेस आयडियाज बघितल्या, यामधली कोणती ना कोणती तुम्ही एक सिलेक्ट करा. पण ह्या सगळ्या गोष्टी करताना तुमचा कॉन्फिडन्स ग्रो व्हायला पाहिजे, तुम्हाला व्हिडिओ बनवता यायला पाहिजे, तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचता यायला पाहिजे, तुम्हाला ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर बनणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही ह्या गोष्टींमध्ये जाऊ शकतात, तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजेल. त्यासाठी तुम्हाला एक माझा फ्रीचा कोर्स आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक असेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आपल्या फ्री कोर्सला तुम्ही एनरोल करा. म्हणजे तुम्हाला समजेल की डिजिटल मीडिया किंवा डिजिटल बिझनेस किती फ्युचर आहे याला आणि किती जास्त तुम्ही अर्निंग बी करू शकतात. तर आज आपण कोणकोणत्या बिझनेस आयडिया बघितल्या, सर्वात अगोदर बघितलं कॉन्टेंट क्रिएशन, त्यानंतर दुसरं बघितलं सेल डिजिटल सर्व्हिसेस, तिसरं बघितलं सेल डिजिटल प्रोडक्ट आणि चौथं बघितलं affiliate marketing. तर हे सिम्पल 4 बिझनेस आयडियाज आहेत. जर तुम्हाला ह्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही डायरेक्टली माझ्याशी संवादसुद्धा साधू शकता. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी बरेच व्हिडिओ आलेले आहेत डिजिटल स्किल्सविषयी, ते सुद्धा बघायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे जे काही नवीन नवीन व्हिडिओज येतील ते सुद्धा तुम्हाला नक्की बघायला भेटतील. आजच्या या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे आपण पुढच्या वेळेस त्या रिगार्डिंग किंवा तुमचे जे काही प्रश्नांचं उत्तर आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आणायचा प्रयत्न करू. धन्यवाद.